नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एकवीस मे वार बुधवार या दिवशीचा संपूर्ण हवामान अंदाज पाहणार आहोत. या दिवशी दुपारी एक वाजेपर्यंत ढगाळ परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात राहणार आहे. तर तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरणात बदल होऊन थोडाफार पाऊस पडू शकतो, पण दुपारी एक नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. तर ती गावे आणि तालुकेसहित तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. तर ऐका, तुमच्या गावाचे नाव येत आहे का नाही? तर मी आता सांगतो, जे काही नाशिकचा एरिया आहे, नाशिक, मुंबई आणि जो सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तुरळक ठिकाणी उर्वरित महाराष्ट्रात कमी प्रमाणात पावसाची शक्यता आहे. ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे म्हणजेच वीस मिलीमीटरपर्यंत, जास्त म्हणजे काही खूप वाहून जायाजोगा नाही, थोड्या प्रांत प्रमाणात म्हणजे वीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशा गावाच्या नावे आम्ही तुम्हाला सांगत आहे. तर ऐका, जो काही वलसाडचा एरिया आहे, वलसाड हा हवा, सिलवासा, जो काही बहुतान, आंबोसी, खाडोली, करपडा, ज्वार, त्र्यंबक, नाशिक, इगतपुरी, सिन्नर या ठिकाणी अशा प्रकारात पाऊस तुम्हाला दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता राजूर, जो काही संगमनेरचा भाग आहे, तसेच शहापूर, उल्हासनगर, ठाणे, नेराळ, जो काही मंचर, अलकुट्टी, चाकण, शिरूर, पुणे, लावासा, कामशेत, खोपोली हा जो काही प्रदेश आहे यामध्ये सुद्धा सोळा पंधरा मिलीमीटरपर्यंत तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. जो काही गोरेगावचा एरिया आहे, प्रतापगडचा एरिया आहे, वाई, जो काही लोणंद सासवडचा एरिया आहे, सातारा, चिपळूण, तसेच खेड, दापोली या भागामध्ये सुद्धा जो काही कराड फलटणचा पण एरिया आहे, या संपूर्णच भागात जो काही लिंबाची वाडी, उमराज या ठिकाणी सुद्धा आपल्याला अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. दुपारी एक वाजता हा आपल्याला अंदाज आपण लक्षात घ्यायचा आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये जो काही छत्रपती संभाजीनगरचा एरिया आहे या ठिकाणी सुद्धा पोषक वातावरण तयार होत आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही कन्नड हा जो काही एरिया आहे, जो काही पाचोरा हा एरिया आहे, यामध्ये सुद्धा वातावरण तयार होत आहे. जो यामध्ये पेशावर, हंतूर, साईगव्हाण, एलोरा गुफाये, जो काही छत्रपती संभाजीनगर, लिंबे जळगाव, जो काही बिगदिन हा एरिया आहे, यामध्ये दुपारी एक वाजता पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. आपण हे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात पाच वाजायच्या सुमारास बदलण्याची परिस्थिती होत आहे. तर पाच वाजता नेमकं कोणकोणत्या भागामध्ये पाऊस वातावरण बदलेल हे आपण पाहू. जो काही नाशिकच्या उत्तरेकडचा भाग आहे तो मालेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो काही मनमाड या ठिकाणी बावीस मिलीमीटर, निफाड, येलो येवला, सटाणा, वणी, जो काही कोपरगाव, वैजापूर या ठिकाणी, श्रीरामपूर या ठिकाणी बावीस मिलीमीटर, तर त्याच्याच आजूबाजूच्या प्रदेशात थोडा पंधरा मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुम्ही पाहू शकता जो काही छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे यामध्ये पैठण या एरियामध्ये चौदा ते पंधरा मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उर्वरित महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहू शकता जो काही जळगाव तालु जिल्हा आहे, जळगाव जिल्हा, तसेच जो चिखली, सिल्लोड, लोणार या ठिकाणी सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण संध्याकाळी पाच वाजता होत आहे. तर आपण उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहणार आहोत. जो काही सोलापूरचा एरिया आहे यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता जो इंदापूर, बारामती, दौंड हा एरिया आहे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडू शकतो. म्हणजेच वीस मिलीमीटरपर्यंत हा एरिया पाऊस पडण्याची शक्यता आहे राहू या ठिकाणी. तर आपण आता उर्वरित महाराष्ट्रात हा एरिया सोडून कुठे कुठे पावसाची परिस्थिती होत आहे उद्या ते आपण पाहणार आहोत. जो काही अकोला आहे, तसेच जो हा एरिया आहे अकोला, अकोला ता जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी जसे खामगाव, लोणार, तसेच दुसरा जिल्हा वाशिम या ठिकाणी वाशिम या ठिकाणी पाच वाजता कोरडे वातावरण राहील. तर आपण पाहू शकता हा संपूर्ण अंदाज आपण लक्षात घेऊन आपल्या कामाचे व्यवस्थित नियोजन करू शकता. हा दररोजचा उद्याचा अंदाज जर तुम्हाला घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.